नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
लोणावळा शहर आणि घाटमाथा परिसरामध्ये गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. सोमवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी 24 तासांमध्ये शहरामध्ये तब्बल 142 मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. मंगळवारी सकाळपासून देखील पावसाचा जोर वाढल्यानं परिसरातील नद्या, नाले, धरणे आणि रस्ते पाण्याखाली गेले आहेत. जोरदार पावसामुळे भुशी धरणाच्या सांडव्यावरून आणि पायऱ्यांवरून प्रचंड पाणी वाहू लागलंय. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनानं धरणाच्या पायऱ्यावर जाण्यास बंदी घातली आहे. या ठिकाणी दरवर्षी हजारो पर्यटक गर्दी करत असतात. मात्र यावर्षी मुसळधार पावसामुळे धोका निर्माण झाल्यानं पोलिसांनी प्रवेश बंदी केली आहे. पावसाचं पाणी वेगानं रस्त्याकडे वळल्यामुळे भुशी धरणासमोरील लायन्स पॉइंटकडे जाणारा संपूर्ण रस्ता पाण्याखाली गेलाय. यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. पर्यटकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागतोय. अनेक वाहन चालकांना रस्त्यावर थांबूनच पावसाचा जोर कमी होण्याची वाट पाहावी लागते. फक्त रस्तेच नव्हे तर धरण परिसरातील हॉटेल्स, उपहारगृहांमध्ये देखील पाणी शिरलंय. काही ठिकाणी पाणी 2 ते 3 फुटापर्यंत शिरल्यानं व्यावसायिकांचं मोठं नुकसान झालंय. स्थानिक प्रशासनानं हॉटेल मालक आणि पर्यटकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. लोणावळा शहरासह घाटमाथ्यावरील खंडाळा, अंबी व्हॅली, कुणेगाव परिसरातही मुसळधार पावसामुळे निसर्गरम्य धबधबे जोरात धावू लागले आहेत. मात्र या पावसामुळे अपघाताची शक्यता वाढल्यानं पोलीस आणि प्रशासनाकडून पर्यटकांना अनावश्यक धोकादायक ठिकाणी न जाण्याचं आवाहन करण्यात आलंय. हवामान विभागानं पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये देखील मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलाय. त्यामुळे लोणावळा आणि परिसरातील नागरिक आणि पर्यटकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाने केलंय. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.